79. नमस्कार, मी अनिकेत. ठळक वार्ताच्या या फेसबुक लाईव्ह मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. खरं तर प्रत्येक भारतीय त्या दिवसाची वाट पाहत असतो, तो दिवस म्हणजे स्वातंत्र्य दिवस. खरं तर सध्या मी आहे बदलापूर पश्चिम येथील पोलीस स्थानकामध्ये आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर सर्व सण जे आहेत ते जल्लोषात साजरे केले जातात. त्याच पार्श्वभूमीवरती स्वातंत्र्य दिवस देखील जो आहे तो अतिशय जल्लोषात पाहायला मिळतो. एकंदरीत आपण वातावरण पाहू शकतो, विविध पोलीस असतील. खरं तर ही वर्दीची शान असते आणि हा तिरंग्याचा अभिमान असतो की या दिवशी आपण आपल्या ध्वजासाठी, देशासाठी काय करता येईल यासाठी आपण नवीन नियोजन करत असतो. आणि देश स्वातंत्र्य ज्या दिवशी झाला होता तर खरं तर तोच आजचा दिवस. आणि याच विषयी आपल्यासोबत बोलण्यासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक किशोर शिंदे सर असणार आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर, स्वातंत्र्य दिवसाच्या शुभेच्छा. काय सांगाल, एक जल्लोषमय वातावरण पाहायला मिळतं, एक तिरंगामय वातावरण पाहायला मिळतं, एकंदरीत कशा प्रकारे तमाम भारतीयांना, तमाम बदलापूरकरांना शुभेच्छा द्या?
सर्वप्रथम बदलापूर पश्चिम पोलीस ठाणेतर्फे बदलापूर परिसरात व महाराष्ट्रात व भारतात राहणाऱ्या सर्व तमाम नागरिकांना मी स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आज आता आपण बघा पाहत असाल की हा स्वातंत्र्य जो दिन आहे, आजचा 15 ऑगस्टचा कार्यक्रम हा मोठ्या जोशामध्ये आम्ही इथे साजरा केला आहे. या निमित्ताने मी सर्व जनतेला सांगू शकतो की बाबा, हे लोकशाहीचं राज्य आहे आणि इथे कायदा सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठीच आम्ही शपथ घेतलेली आहे आणि हा आपला लोकशाही ही चांगली अबाधित राहावी यासाठी आम्ही जितके जास्त प्रयत्न करू तितके जास्त आम्ही प्रयत्न करणार. आणि पुन्हा एकदा जनतेला मी शुभेच्छा देतो की येणारे सण वगैरे आहेत जे सर्व तमाम बदलापूरकरांनी शांततेत साजरे करावे, कुठेही कायदा सुव्यवस्थेचा गालबोट लागू नये. आणि विशेषतः की साऊंड फ्री जी आपली संकल्पना आहे भारताची, त्याच्यामध्ये आपण कोणत्याही डीजे वीचा वापर करू नये आणि सर्व फटाक्यांचा वापर करू नये आणि शांततेमय सगळे सण साजरे करावे, हे या निमित्ताने मी आपणास सांगू इच्छितो.
नक्कीच. सर, प्रत्येक तरुणाचं स्वप्न असतं की देशासाठी काहीतरी करता यावं आणि त्यातच पोलीस होऊन जर देशसेवेची संधी मिळते तुम्हाला तर काय भावना असते एक देशासाठी काय करता करण्याची?
आपण कोणत्याही संरक्षण दलामध्ये गेलात, मिलिटरीमध्ये गेलात सेंट्रल गव्हर्नमेंटच्या किंवा आपण जे महाराष्ट्राचं स्टेट पोलीस खातं आहे त्यांच्यामध्ये आला तर आपल्याला नक्कीच चांगल्या प्रकारे देशसेवा करता येते. कारण याच्यामध्ये बरेच डिपार्टमेंट आहे, असं ते देशाच्या प्रती आपण समर्पक काम करू शकतो. बरेच खाते आहे, पोलीस खात्यामध्ये बरेच प्रकार असतात, त्यामध्ये आपण भरती होऊ शकता आणि देशाची पर्यायाने जनतेची सेवा करू शकता.
नक्कीच. सर, पुढचा आणि शेवटचा प्रश्न असेल की महाराष्ट्र पोलीस ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता नेहमीच देशासाठी एक पाऊल पुढेच पाहायला मिळते. ही ऊर्जा नेमकी येते कुठून महाराष्ट्र पोलिसांना?
हे आपण जेव्हा पोलीस खात्यात दाखल होतो त्या दिवसापासून ही ऊर्जा निर्माण होते. त्या प्रकारचं ट्रेनिंग दिलं जातं, त्या प्रकारे वरिष्ठांचं मार्गदर्शन मिळतं आपल्याला. अनेक आणि घटनेची जे पुस्तकं आहेत ती वाचून आपण घटनेप्रती समर्पित होऊन जातो. त्यातूनही सर्व आपल्याला ऊर्जा मिळते. जनताही आपल्याला चांगला प्रतिसाद देते. जनता आपल्या कामाचा फार हे करते. जनता आपल्या कामाप्रती आपला उत्साह वाढवते. त्याच्यामुळे आपण जर पोलीस खात्यात आला तर आपल्याला नेहमीच चांगले काम करण्यात उद्युक्त होता आपण. हीच ऊर्जा आहे आपल्याकडे.
खरं तर एकंदरीतच आपण पाहिलं तर या ठिकाणी विविध पोलीस असतील ते एकत्रित येऊन स्वातंत्र्य दिवस जो आहे तो साजरा करण्यात येतो. खरं तर आपण पाहतो की इतर वेळी पोलीस नेहमीच देशासाठी आपल्याला काम करताना पाहायला मिळतात, परंतु आज सर्व पोलीस दल एकत्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. खरं तर हे देशाप्रती असलेलं प्रेम जे आहे तो व्यक्त करण्याचा दिवस आहे. खरं तर रोजच स्वातंत्र्य दिवस असतो, कारण रोजच देशाप्रती आपण काहीतरी आपल्याला करता यावं यासाठी पोलीस अहोरात्र आपल्याला मेहनत घेताना पाहतात आणि त्याच पार्श्वभूमीवरती विविध पोलीस दल जे आहे ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. सकाळपासूनच आपण जर पाहिलं तर या ठिकाणी तिरंगा देखील फडकवण्यात आलेला आहे आणि छानशी अशी फुलांची सजावट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. विविध पोलीस दल असेल या ठिकाणी उपस्थित राहून जल्लोष आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. या संदर्भातल्या अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील सोबत मी अनिकेत, ठळक वार्ता, बदलापूर.